2025 आलेला आहे, तर तुम्हाला जर नवीन व्यवसाय करायचा असेल हे कलेक्शन ठेवून तर अगदी सुंदर, म्हणजे की स्वस्तात या ठिकाणी तुम्हाला हे सगळे कलेक्शन मिळणार आहे. बघा, एकापेक्षा एक सुंदर आणि छान छान कलेक्शन तुम्हाला सूट मटेरियल मध्ये इथे सगळे कलेक्शन मिळतात. सिंगल पीस इथे मिळत नाही. याच्यापेक्षाही अजून सुंदर कलेक्शन जर बघायचं असेल तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Ajmera Fashion मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छान आणि सुंदरशा व्हिडिओ सोबत पुन्हा एकदा खूप सुंदर कलेक्शन घेऊन आली मी. फर्स्ट तुम्ही कलेक्शन बघू शकता, अगदी सुंदर तुम्हाला हे मटेरियलचं कलेक्शन मिळणार आहे. आता रमजान येत आहे, नंतर संक्रांती येणार आहे, म्हणजे की तुम्हाला युनिक आणि काहीतरी वेगळं कलेक्शन ठेवायचं असेल तर पटकन तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. अप्रतिम आणि सुंदर सुंदर डिझाईन पॅटर्न इथे तुम्हाला मिळत असतात. कारण काय, प्रत्येकाला वाटतं की नवीन वर्षाची आम्ही सुरुवात करू शकतो, तर तुम्ही बिझनेस स्टार्ट करून आपला एक व्यवसाय स्टार्ट करू शकता. कसं माहिती का, कमीत कमी बिझनेस तुमचा स्टार्ट होतो 25 ते 30 हजारात. त्याच्यात तुम्ही सूट कलेक्शन ठेवू शकता, त्याच्यात तुम्ही कुर्तीही ठेवू शकता, बॉटम आहे, लेगीज आहे, ह्या सगळ्या कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. प्रॉडक्ट एकदम स्वस्तामध्ये. पुढचं आपण बघूया, अगदी सुंदर तुम्हाला ब्लॅक कलर मध्ये संक्रांतीसाठी जर ब्लॅक कलर हवा असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या पटकन, कारण इथे जे पण कलेक्शन असतात खूप लिमिटेड असतात, कारण लवकरात लवकर ऑनलाईन ऑर्डर येत असते. त्याच्यानंतर तुम्ही ऑफलाईन जर आले तर ऑफलाईन सुद्धा तुम्हाला हे कलेक्शन असे बघायला नाही मिळणार, कारण काय असतं ना, 2 ते 3 दिवसात स्टॉक आउट होत असतो. म्हणून तुम्ही हे सगळे कलेक्शन ऑनलाईन सुद्धा मागू शकता, कारण बऱ्याच महिला घरी बसल्या त्यांना वाटते की नवीन वर्षाची सुरुवात आम्हाला करायची, पण कुठलं प्रॉडक्ट ठेवू शकतो. मी तुम्हाला सांगते ना, हे प्रॉडक्ट जर तुम्ही ठेवलं तर नक्की तुम्हाला डबल मार्जिन मिळेल. कारण सणाचं लोक काय असतं, आपण म्हणतो ना आम्हाला सणासाठी वेगळं काहीतरी कलेक्शन हवंय, म्हणून त्यांना इमर्जन्सीसाठी घ्यावंच लागतं. म्हणून तुम्ही हे कलेक्शन घेऊन आपली डबल मार्जिन त्यांच्यावर मिळून तुम्ही कमवू शकतात. कारण कमी वेळात जर मोठा बिझनेस करायचा असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. बाहेर तुम्हाला 1500, 1800, 2000 पर्यंत फक्त सूट मटेरियल सुद्धा मिळत असतात आणि त्याच्यात तुम्हाला मार्जिन ऍड ऑन करायची असते, म्हणून तुम्ही हे कलेक्शन ठेवा, नक्कीच तुमचं बेनिफिट पटकन म्हणजे वाढणार आहे. पुढचं तुम्हाला कलेक्शन दाखवते, अगदी सुंदर आहे. कॉटन मटेरियल मध्ये मल्टी कलरचा दुपट्ट्यासोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. काय असतं ना, बऱ्याच लोकांना वेगळं काहीतरी कलेक्शन असतं, म्हणजे की काय 99% असे लोक आहेत त्यांना वाटतं की कलेक्शन असं हवं की एक किंवा दोन व्हरायटीज दाखवल्यानंतर लगेच आम्हाला आवडलं पाहिजे. असे कलेक्शन जर तुम्ही ठेवले तर तुम्हाला हे सगळे कलेक्शन एकदम बेस्ट क्वालिटी सोबत आणि व्हरायटी इतकी छान छान, पण सिंगल पीस मिळत नाही. इथं आपल्याला जे कलेक्शन घ्यायचे ते सेट वाईज आपल्याला घ्यायचे. चला, ईद स्पेशल जर हवं असेल तर नक्कीच हे खूप सुंदर कलेक्शन आहे. जॉर्जेट मटेरियल मध्ये मिळणार आहे. थोडंसं तुम्हाला याच्यात मल्टी कलरचं धाग्याचं वर्क मिळणार आहे. सूट मध्ये काय असतं ना, कटचा खूप प्रॉब्लेम येतो असतो आणि काय असतं बऱ्याच महिलांना कसं असतं ना, स्टिचिंग करताना त्यांना कमी पडत असतो कापड, तर कापडामध्ये तुम्हाला काहीच इश्यू येणार नाही, एकदम परफेक्ट तुम्हाला कटिंग करण्यासाठी एकदम इझी जाणार आहे. त्याच्यात तुम्ही वाटेल तो तुम्ही गळा शिवू शकता, वाटेल तुम्ही स्लीव्ह पॅटर्न त्याच्यावर बनवू शकता. म्हणजे ड्रेस मटेरियलचा असं आहे की आपल्या पद्धतीने आपण त्याला स्टिच करू शकतो, हा एक मोठा फायदा आहे. म्हणून तुम्ही ड्रेस मटेरियलचा बिझनेस स्टार्ट करा, कारण बरेच लोक काय असतात, कुर्ती जर घेतली त्यांना बऱ्याच लोकांना XXXL, 4XL ह्या साईजेस सुद्धा मिळत नाही आणि मिळाल्या तर त्याच्यात त्यांना जास्त मार्जिन द्यावी लागते. त्याच्यापेक्षा सूट कलेक्शन तुम्ही नक्की ठेवा. पुढचं तुम्हाला दाखवते, बघू शकता मल्टी कलर मध्ये आहे, मिरर वर्क सोबत तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे. सिंपल सोबर दुपट्टा आहे, त्याच्यावर तुम्हाला लेसचा कॉन्सेप्ट इथे मिळणार आहे. अगदी सुंदर आणि छान कलेक्शन आहे. क्वालिटीमध्ये, वर्क मध्ये बिलकुल तुम्हाला कॉम्प्रोमाइज करण्याची अजिबात गरज नाहीये, कारण इथे सगळे जे कलेक्शन असताना क्वालिटी रेंज एकदम मेंटेन केली जाते. कारण का माहिती का, कारण तुमचं पुढचं कस्टमर जर आलं तर त्याला सगळ्या गोष्टी तो बघतोच. ऑफकोर्स आपण कस्टमर आहे तर आपल्याला ते बघणं आणि नोटीस करणं गरजेचं आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नोटीस सगळं एकदम तुमच्या मनात ज्या पण प्रश्न असतात, जे पण शंका असते ते क्लिअर करून तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. तुम्ही व्यवसाय कसा स्टार्ट करू शकता, कस्टमर सोबत डील कसं करू शकता, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा तुम्हाला इथं सांगितल्या जातात. पुढचं लास्ट आणि बेस्ट सर्वात खूप सुंदरसं कलेक्शन व्हाईट मध्ये जे काम केलंय खूपच सुंदर. बघू शकता धाग्याचं प्रॉपर वर्क मिळणार आहे, त्याच्यात तुम्हाला एकदम छोट्या व्हाईट कलरचं मोतीचं वर्क पण मिळणार आहे. खूपच सुंदर आणि छान हे पण कलेक्शन आहे. म्हणजे की सगळेच कलेक्शन, टोटल कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला दाखवले सगळेच बेस्ट होते. तुम्हाला आवडले असेल आणि व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.